नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सोमवारी म्हणजे वीस मेला महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या फेरीचं मतदान पार पडलं आणि आता महाराष्ट्रापुरती तरी लोकसभा निवडणूक संपलेली आहे. फक्त मतमोजणीसाठी आपल्याला वाट बघत राहावं लागणार आहे. दरम्यान ज्यांना या पुस लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मी लिहिलेल्या पुस्तकांची आणि इतर राजकीय पुस्तकांची माहिती हवी असेल त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती माहिती घ्यावी. पण आता महाराष्ट्रातली तरी निवडणूक संपली असल्यामुळे प्रचार, अपप्रचार, आरोप प्रत्यारोप म्हणून जो काय धुरळा उडाला त्याचं पोस्टमार्टम करायला हरकत नाही. योगायोग असा आहे मित्रांनो की या शेवटच्या फेरीचं मतदान होत असताना किंवा झाल्यावर पुण्यामध्ये अशी एक घटना घडली की मला त्या घटनेचा निवडणुकीशी कुठे संबंध जोडता यावा असं वाटून गेलं. तुम्हाला माहिती आहे की अगरवाल नावाच्या, विशाल अगरवाल नावाच्या कोणा मोठ्या बिल्डर पैसेवाल्याने एक अत्यंत महागडी काय पोर्शे नावाची गाडी विकत घेतली आणि त्या गाडीचं अजूनही त्या आर टी ओकडे नोंदणीसुद्धा झालेली नाही, रजिस्ट्रेशनसुद्धा झालेलं नाही. अशी गाडी या अतिश्रीमंत बिल्डरने आपल्या अल्पवयीन मुलाला वापरायला दिली. नुसती वापरायला दिली असं नाही, तर दारू पिण्यासाठी मित्रांबरोबर मद्यप्राशन करण्यासाठी हा मुलगा ती गाडी घेऊन गेला, ज्याच्याकडे स्वतःचा लायसन्स पण नाही आहे, ड्रायव्हिंग लायसन्स नाही आहे, गाडीचा नंबर रजिस्टर झालेला नाही आहे. हे सगळं कसं घडू शकतं हे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. अनेक जणांना एकदम न्यायाची चाड आलेली आहे. कोणी आरोप केल्यामुळे किंवा ओरडाआरडा झाल्यामुळे आता त्या मुलाच्या बापाला अटक झालेली आहे. त्याच्यावर कुठल्या तरी स्वयंसेवी संघटनेच्या लोकांनी येऊन शाई फेकून तोंड काळं करण्याचा प्रयास केलेला आहे. अनेक जण चवताळून उठलेले आहेत. एकूण तो सगळं वातावरण बघितलं की असं वाटतं की जणू काय पहिल्यांदा महाराष्ट्रात किंवा देशामध्ये असं काहीतरी घडलेलं आहे, ज्याला पोलिसी किंवा फौजदारी भाषेमध्ये हिट अँड रन असं म्हणतात. म्हणजे बेछूटपणे गाडी चालवायची, कोणातरी जीव घ्यायचा आणि पळून जायचं. मग पकडल्यानंतर जे काय पुढचे तमाशे होतात, मला गंमत वाटते अशा गोष्टीची. या गोष्टी दिल्लीत वारंवार घडलेल्या आहेत, देशाच्या इतर राज्यांमध्ये, इतर महानगरांमध्ये अशा गोष्टी वारंवार घडलेल्या आहेत. त्यातूनच हिट अँड रन ही शब्दावली तयार झाली आणि तशीच घटना इकडे घडली म्हणून किती हलकल्लोळ चाललेला आहे. नंदा नावाचा कोणतरी मोठा दिल्लीतला उद्योगपती आहे आणि दिल्लीच्या आणि देशाच्या सत्ताधारी आणि सेलिब्रिटीच्या वर्तुळात वावरणारा हा उद्योगपती व्यावसायिक, त्याच्या मुलाकडून सुद्धा असं हिट अँड रनचा प्रकार झाला. ती केस खूप गाजली आणि गंमत लक्षात घ्या, माध्यमांनी ती उचलून धरल्यामुळे फार उहापोह होऊन फार सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन शेवटी त्यामध्ये संबंधितांना सदोष वनु मनुष्यवध वगैरे म्हणून केसेस कराव्या लागल्यात. आणि एवढं सगळं पंधरा वीस पंचवीस वर्षात घडलंय तरी पुण्यात घडली ती घटना पहिली जगातली किंवा देशातली पहिली घटना असल्यासारखं बोललं जातं. मला हा सगळा प्रकार मित्रांनो मानभावीपणाचा, शहाजोगपणाचा आणि बदमाशीचा वाटतो. जे कोणी आता तावातावाने ह्या गोष्टी बोलतायत त्यापैकी किती लोकांनी असे प्रकार होऊ नयेत यासाठी योग्य वेळी त्या दिशेने टाकलेल्या पावलांना आक्षेप घेतला होता? जर आक्षेप घेतला असता तर गेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे जवळजवळ पाच साडेचार वर्षापूर्वी नाईट लाईफ नावाचा एक प्रकार राजकीय निवडणुकीचा विषय झालेला होता. आज शिल्लक उरलेल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे लाडके सुपुत्र जे उद्धव ठाकरे यांच्या आणि शरद पवारांच्या महाविकास आघाडीमध्ये पर्यावरण मंत्री म्हणून मिरवत होते, त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, महानगरामध्ये नाईट लाईफ सुरू करणार, उशिरापर्यंत नाईट लाईफला असलेले निर्बंध सैल करणार म्हणून एक राजकीय भूमिका मांडली होती. ते नाईट लाईफ म्हणजे काय आहे त्याचा हा पुरावा आहे. अगरवाल नावाच्या एका धनाढ्य माणसाचा अल्पवयीन मुलगा बेछूट वेगाने नशापान करून गाडी चालवतो आणि त्यामध्ये दोन निरपराध लोकांचे बळी जातात.
तेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा काय आठवलं असेल, हा जो कोणी सतरा वर्षाचा अल्पवयीन मुलगा नशापान करून भरधाव वेगाने गाडी चालवून दोन लोकांचा बळी घेतो, तो आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेचा कोणी पदाधिकारी आहे का? आणि आपल्या नेत्याने जे नाईट लाईफ सार्वजनिक जीवनात प्रस्थापित करण्याचा पवित्रा घेतलेला आहे त्याच्या धोरणाला धोरणाचे परिणाम दाखवण्यासाठी सादर केलेलं हे प्रेझेंटेशन आहे का? संपूर्ण मीडियाला, मग तो इंग्रजी असो मराठी असो, कोणालाही हा जो काय घातपात अपघात झालेला आहे या अपघाताचं मूळ नाईट लाईफ नावाच्या प्रकारामध्ये येतो. नाईट लाईफ म्हणजे काय असतं? ज्या वेळेला सगळं जग निवांत झोपतं, थकून काम करून लोक शांतपणे झोपतात, दिवसाच्या थक थकव्यातून विश्रांती घेऊन उद्याच्या कष्टासाठी तयारी करतात, अशा वेळेला दिवसभर कष्ट न करता लोळत पडलेले गर्भश्रीमंत आपल्या पैशाची उधळण करून बेछूट बेताल बेफाम होण्यासाठी ज्या प्रकारची मस्तवाल व्यवस्था शोधत येतात त्याला नाईट लाईफ म्हणतात. मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी स्थापन झालेल्या शिवसेनेच्या तिसऱ्या पिढीचं नेतृत्व मराठी माणूस गेला कचऱ्याच्या कुंडीत आणि मुंबई, पुणे किंवा तत्सम महानगरामध्ये नाईट लाईफ सुरू करायचं म्हणून एक राजकीय भूमिका मांडतात, त्याच्याशी याचा थेट संबंध येतो. आणि मग मला शेवटच्या टप्प्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने केलेल्या जाहिरातीच्या शब्द आठवतात, अरे काय चाललंय, अरे काय चाललंय. रॅप नावाचा जो एक नवीन संगीत आणि गाण्याचा प्रकार आलाय, त्या धर्तीवर त्या शैलीमध्ये जी जाहिरात शिवबाठाच्या लोकांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या फेरीतल्या मतदानाच्या निमित्ताने सगळ्या चॅनेलवर फिरवली, अरे काय चाललंय. अर्थात त्यांनी त्या जाहिरातीमध्ये महागाई वाढली, गॅस महागला, बेरोजगारी आहे याच्यावर भर दिलाय, नाईट लाईफबद्दल काही बोललेले नाहीत. पण शिवसेनेच्या स्थापनेपासून हे सगळे विषय मराठी माणसावरच्या अन्यायापासून परप्रांतीय आक्रमणापर्यंत, मराठी अमराठी हे सगळे विषय सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षामध्ये सातत्याने शिवसैनिकांनी मांडले, शिवसेनेने मांडले, बाळासाहेबांनी मांडले. पण त्यात कुठेही नाईट लाईफचा लवलेश नव्हता, नाईट लाईफ नव्हतं. ते नाईट लाईफ आपल्याच नातवाने आणलं म्हणून जिथे कुठे बाळासाहेब असतील त्यांनी कदाचित मनापासून साद घातली असेल उद्धवला आणि आदित्यला, अरे काय चाललंय, अरे काय चाललंय, मी मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी शिवसेना स्थापन केली होती आणि तुम्ही धनाढ्य मस्तवाल श्रीमंतांच्या पोरांचे चोचले पुरवण्यासाठी ती शिवसेना राबवायला निघालात, नाईट लाईफ सुरू करायला निघालात. काय चाललंय? काय प्रकार असतो बघा मित्रांनो, काय प्रकार असतो. आज बाळासाहेब असते तर त्यांनी नातवाचा कान नक्की पकडला असता कदाचित आणि विचारलं असतं काय चाललंय. मंत्री होण्यासाठी, आपला मुलगा मुख्यमंत्री होण्यासाठी शिवसेनेला दगाबाज बनवून टाकतो तेव्हा पिता विचारेलच ना काय चाललंय. किती नेमके शब्द आलेत, अनवधानाने का होईना, कोणी ते रॅप गाणं रचलंय मला माहीत नाही, पण त्यातले शब्द घेतले तर उद्धव ठाकरे यांचे दिवंगत पिताजी बाळासाहेब ठाकरेच विचारत असतील मुलाला काय चाललंय, शिवसेना या नावाने काय चाललंय, हिंदुत्व या नावाने काय चाललंय आणि नाईट लाईफ या नावाने काय चाललंय. मला आश्चर्य याचं वाटतं की दिवंगत बाळासाहेब सुद्धा हा प्रश्न विचारू शकले असते, पण पत्रकार म्हणून मिरवणाऱ्या कोणाही बेशरम माणसाला त्या अगरवालच्या पोराने जो काय दिव्य प्रकार केला त्याचा नाईट लाईफशी नेमका काय संबंध आहे असा प्रश्न आदित्य ठाकरेंना विचारायची हिंमत झालेली नाही. संजय राऊत बोललेत आपल्या अकलेनुसार, पण या पुण्यामध्ये घडलेल्या घटनेमध्ये दोन निरपराधांचा जीव गेलाय, त्याचं सगळ्यात सुरुवात, त्याचं मूळ सूत्र नाईट लाईफ आहे. करायला काही नाही, कर्तृत्वाची गरज नाही, बापाकडे गडगंज पैसा आहे, तो उधळायचा आहे आणि मस्ती करायची आहे. त्यासाठी इतर सामान्य कष्ट करून कसेबसे आयुष्य जगायला धडपडणाऱ्यांना किडा मुंगीसारखं चिरडून टाकणं दारूच्या नशेमध्ये म्हणजे नाईट लाईफ. आणि ते नाईट लाईफ आणायला आदित्य ठाकरे जाहीर भूमिका घेतात. काय चाललंय पत्रकारितेत, काय चाललंय राजकारणात, काय चाललंय शरद पवारांच्या राजकारणात, काय चाललंय?
ह्यांचं सरकार असताना, अगदी लॉकडाऊन असताना सुद्धा बाकी जगाला साध्या हॉटेलात चहा घ्यायला देखील निर्बंध आहेत. अशा वेळेला सचिन वाझे आपल्या अधिकारात दोन दोन चार चार तास रेस्टॉरंट बार्सना अधिक काळ ऑपरेट करण्याची परवानगी देतो आणि शंभर कोटीची वसुली करतो असा आरोप तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग करतात, ॲफिडेव्हिट लिहून करतात. काय चाललंय? संपूर्ण उद्धव ठाकरे यांची अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द अवघ्या तीन शब्दामध्ये वर्णन करता येते. अरे काय चाललंय, अरे काय चाललंय. किती नेमके शब्द बाहेर येतात बघा, पोटातलं कसं ओठावर येतं. अरे काय चाललंय. आणि यांनीच पोचलेले यांनीच पोचलेले लोक पत्रकार एका चकार शब्दाने विचारत नाहीत, आदित्यजी तुम्ही जे नाईट लाईफ आणत होता त्याचे परिणाम हा जो अगरवालाचा धनाढ्य मस्तवाल पोरगा आहे, लायसन्सशिवाय, गाडीच्या रजिस्ट्रेशनशिवाय, वेगाच्या मर्यादेशिवाय गाड्या पळवतो आणि दोन निरपराधांचे जीव घेतो, हा तुमच्या नाईट लाईफचा प्रयोग यशस्वी झाल्याचं लक्षण नाही का? तानाशाही त्याला म्हणतात, हुकुमशाही, मनमानी याला म्हणतात की गाडीला रजिस्ट्रेशन लागत नाही, चालवायला गाडी ड्रायव्हिंग लायसन्स लागत नाही, वयाच्या मर्यादा ओलांडून नशापान करण्यासाठी कोणाची आडकाठी उरत नाही, त्याला तानाशाही म्हणतात. आदित्य ठाकरे, तानाशाही, हुकुमशाही, संविधान हे शब्द गुळगुळीत नसतात, त्या शब्दामध्ये आशय आणि अर्थ भरलेला असतो, <clears throat> याचं किंचित भान असतं. तर पाच वर्षापूर्वी मुंबई आणि महानगरामध्ये नाईट लाईफ आणण्याच्या गर्जना गप्पा तुम्ही केल्या नसत्या आणि आज त्याचे दुष्परिणाम समोर पुण्यामध्ये आले असताना चिडीचूप त्याविषयी मौन धारण केलं नसतं. उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत, कल्पनेतल्या गोष्टीने भयभीत झालेले आहेत की परत एकदा मोदी बहुमताने, प्रचंड बहुमताने चारसो पारने सत्तेत आले तर संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. अरे तुमच्या नुसत्या कल्पनांनी लोकांचे जीव धोक्यात आलेत. आपले आपले कष्ट करून पोट भरणारे, गुजराण करणारे लोक तुमच्या नाईट लाईफच्या हव्यासापायी आणि कल्पनेच्या आहारी गेलेल्यांकडून किडा मुंगीसारखे चिरडून मारले जातात.
आणि परत वर विचारतात काय चाललंय, काय चाललंय उद्धवजी, आदित्यजी, काय चाललंय? जरा समोर या आणि जगासमोर आपल्याच थोबाडीत मारून घ्या. कुठल्या चुकीच्या क्षणी मराठी अस्मितेला लाथ मारून नाईट लाईफच्या मागे धावत सुटलो, पक्षाची बर्बादी केली, महाराष्ट्राच्या शे-, ज्याला, अ, काय ती, अ, पुण्यनगरी म्हणतात, शिक्षण नगरी म्हणतात, शिक्षणाची पंढरी म्हणतात, संस्कृतीची पंढरी म्हणतात, त्या पुण्यामध्ये एक दारूच्या बेफाम नशेमध्ये तरुण कोणाला तरी चिरडून मारतो. ही पुण्याची अवस्था कोणी केली तर नाईट लाईफ नावाच्या गोष्टीने केली. काय चाललंय? अरे काय चाललंय? तो कोण रॅप लिहिणारा आहे, दाखवणारा, चित्रण करणारा आहे, त्याला सांगा याच्यावर रॅप बनव आणि आदित्यला दाखव दाढी खाजवत. अरे काय चाललंय? दारू पी पण शुद्धीर गाडी चालव, लायसन घेतल्याशिवाय गाडी चालवू नको, असं काहीतरी रॅप करा. जे मुद्दे नाहीत, कुठेही लोकशाही धोक्यात नाही आलेली. लोकशाही धोक्यात होती तर असं गाणं कुठच्याही चॅनलवर वाजू शकलं नसतं. अशा जाहिराती, असे आरोप, बेधंद बेधुंद आरोप करू शकला नसता. आपल्या नाईट लाईफच्या कल्पनेने लोकांच्या डाक्यात डोक्यात कसली भुताटकी आणून आपण घातली आहे याचा थोडा तरी खेद खंत आदित्य ठाकरेंकडे आहे. काय चाललंय? अरे काय चाललंय तुम्हाला कळत असतं तर तुमच्या हातातून पक्ष निसटला नसता. तुमच्याकडूनच जनमताने दिलेला कौल पायदळी तुडवला गेला नसता. ज्या पक्षाचा नेता मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी पक्षाने अर्धशतकापेक्षा अधिक काळ ज्या मतदारांची मशागत करून पक्षाची एक व्होटबँक बनवली ती पायदळी तुडवून मुख्यमंत्रीपद मिळवायला गेले उद्धव ठाकरे. त्यातूनच असे आदर्श निर्माण होतात. त्यातूनच मग हा कोण अगरवालचा पोरगा असतो त्यालाही वाटायला लागतं की मला पाहिजे ते मी करीन, मेरी मर्जी मेरी मर्जी.
आदित्य ठाकरे जगभरचं पांडित्य शिकवतात, पण सत्ता गेल्यापासून त्यांना नाईट लाईफ आठवत नाहीये. पण त्यांच्या काळात आणि लॉकडाऊनच्या काळात सुद्धा हे नाईट लाईफ आरामात चाललं होतं. मध्यंतरी तो कोण कंबोज आहे भाजपचा, त्याने ठाकरे पुता काय ते बंधू तेजस आणि आदित्य आणि त्यांचे मित्र वगैरे तथाकथित धनाढ्यांची पोरं ही वेळ टळून गेल्यानंतर देखील कुठल्या पबमध्ये आणि कुठल्या बारमध्ये अवेळी जाऊन नाश्ता करत होती, खात पीत होती, याचं चित्रण पण C C T V footage दाखवलं. मग हे ठाकरे पिता पुत्र अवेळी कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन खात असतील आणि तो अगरवालचा पोरगा, याच्यामध्ये फरक काय राहिला? नाईट लाईफ, अरे काय चाललंय, अरे काय चाललंय? खरंच मित्रांनो, कुठे बाळासाहेब असतील, त्यांच्या मनाला किती यातना होत असतील. ही काय आपली पिढी निघाली, काय आपले वारस निघाले, ज्या मराठी अस्मिता आणि संस्कृतीसाठी, सभ्यतेसाठी आपण झुंज दिली, संघर्ष केला, ती शिवसेना आणि तिच्या भूमिका कुठच्या रसातळाला आपले वारस घेऊन गेलेत, याच्या किती यातना त्यांच्या आत्म्याला होत असतील याची नुसती कल्पना करा. आणि म्हणून मग वाटतं की शेवटच्या टप्प्यात का होईना पण आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाची भूमिका आणि दिशा नेमक्या त्या रॅपमध्ये आणली की काय चाललंय. कदाचित रात्री अवेळी कधीतरी दिवसभराचं राजकारणाचा चुथडा केल्यानंतर आपले आजोबा, आपले पिताजी समोर येऊन उभे राहत असतील किंवा त्या बंद दरवाजाच्या बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे डोकावत असतील आणि साहेब त्यांना विचारत असतील, अरे उद्धव काय चाललंय, अरे आदित्य काय चाललंय. कारण बाकी शिवसेना तर चालेनाशी झालेलीच आहे, झालेलीच आहे, चालतच नाही आहे ती. पण मुद्दा असा आहे की एवढं मोठी घटना ठाण्यात घडल्याबद्दल सार्वत्रिक ऊर बडवला जातोय, पण त्याच्याशी आदित्य ठाकरे यांच्या नाईट लाईफ पॉलिसीचं परिपाक काय आहे एवढं एक त्याला धागा जोडणं कोणाला आवश्यक वाटलं नाही. या सगळ्यांनी त्या निरपराध दोघांचा बळी घेतलाय. फक्त तो दारू पिणाऱ्या पोराने नाही, आदित्य ठाकरेंच्या उचापतींना पाठीशी घालणाऱ्या माध्यमांनी सुद्धा त्या दोन निरपराधांचा बळी घेतलाय, ज्यांच्यावरून त्या अगरवालाच्या पोराने बेफाम गाडी चालवली.
असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.